असं किती साधा आहे. तुम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारे वेगळे वेगळे करता, पण साधंच ॲक्शन नुसतं, काय नाही. आता काही जण काय करतात, हेच पाय ह्या हात घेतात. एक, एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार. डबल डबल पाय, तो पाय डबल डबल मारायचा नाही, तिथं थोडंसं त्याला हे करायचं. डबलमध्ये आलं की सुंदर बघायला खूप सुंदर वाटतं. आपण बघतो तर रस्त्याने चालताना आपण असं चालतो का? असं चालतो का? नाही ना. आपण रस्त्याने चालताना एक पाय पुढे गेल्यानंतर हात पुढे जाईल ना, जसं लेफ्ट राईट करतो.